वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील कामरगाव येथील मुख्य रस्त्याचे काम जून जुलै महिन्यात करण्यात आले होते. रस्त्याचे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याने परिसरात राहणाऱ्या नागरिकांना रस्त्यावर उडणाऱ्या धुरामुळे नागरिकांच्या आरोग्यावर होत असलेल्या परिणामांची दखल घेत 15 ते 20 हजार लोकसंख्येचे प्रतिनिधी करणाऱ्या ग्रामपंचायत कामरगाव यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कारंजा यांना 7 जुलै 2021 रोजी तक्रार केली असता अजूनपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने निकृष्ट दर्जाच्या झालेल्या रस्त्याच्या कामाची चौकशी क्वालिटी कंट्रोल मार्फत अजूनपर्यंत झाली नसल्याने कामरगाव येथील नागरिकांना व रस्त्याच्या बाजूला असलेल्या व्यवसायधारकांना खूप दिवसांपासून त्रास सहन करण्याची वेळ गावकऱ्यांवर आली आहे. असे असताना नेमकी निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या बांधकामात धूर उडविणारे हात कोणाचे अशी शंका कामरगाव येथील नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. तरीही अजूनपर्यंत रस्त्याच्या बांधकामाची चौकशी होत नसल्याने आता ग्रामपंचायत कामरगाव येथील सर्व सदस्यांनी रस्त्याच्या कामाची दखल घेत नसल्याने मुख्य कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग वाशिम यांना 27 नोव्हेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन व 29 नोव्हेंबर रोजी आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे.
मी आशिष महादेव लोटे, राहणार कामरगाव. जुलै महिन्यामध्ये कामरगाव इथे रोडचं काम झालेलं आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. त्यामुळे जे काही नागरिक आहे तर त्यांना ज्यांना दम्याचा त्रास आहे, त्यानंतर ज्या आजूबाजूला परिसरातील लोक आहे या धुळीमुळे सर्व त्रस्त झालेले आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागानं याची पूर्णपणे पुन्हा चौकशी करावी आणि या रोडचं जे काम आहे ते पुनश्च सुरुवात करावे.
राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.